दापका राजा येथे ग्रामपंचायतचा बोगस कारभार, प्रशासनाचे दुर्लक्ष. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये आपलं परत एकदा स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. मुखेड तालुक्यातील मौजे दापका राजा येथे ग्रामविकास अधिकारी श्री व्ही एस मोरे यांच्या हलगर्जीपणामुळे गावातील पिण्याचे पाणी दूषित झाले असून रस्त्यावर पाणी साचून दुर्गंधी पसरून नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत असून पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे नागरिकांना साथीचे आजार पसरत आहेत. याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, गटविकास अधिकारी मुखेड यांनी विशेष लक्ष देऊन दापका राजा येथील ग्रामविकास अधिकारी यांच्या गलथान कारभाराची चौकशी करावी अशी मागणी ग्रामस्थांनी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसच्या उपसंपादक यांच्याशी बोलताना दिली आहे. दापका राजा येथील जलजीवन मिशनचे काम अपूर्ण असून सार्वजनिक पाणीपुरवठा विहिरीतील पाणी दूषित झाले आहे. तसेच गावांतर्गत पाणीपुरवठाची पाईपलाईन जागोजागी फुटली आहे. रस्त्यावर खड्डे पडून पाणी साचून दुर्गंधी पसरत आहे. नाल्या तुंबून पाणी रस्त्यावर व घरात घुसत आहे. पिण्याचे पाणी दूषित येत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. ग्रामस्थांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी यांना सूचना देऊनही दुर्लक्ष करीत असल्याचे नागरिकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. याकडे जिल्हा परिषद पंचायत समिती वरिष्ठांनी लक्ष देऊन दोषी ग्रामविकास अधिकारी यांच्यावर कार्यवाही करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी महाराष्ट्र संपादक राजू रोडगे व उपसंपादक गुलाब शेख सोबत कॅमेरामॅन किशोर कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.